युवा महोत्सव म्हटल्या उपरांत एक युवा चैतन्य तरणाट्याच्या मध्ये सातत्यात आमकां दिसून येता पुराय गोंयभरचे युवा तरणाटे हे सातत्यात ह्या युवा महोत्सवात वांेकारी जातात आम्ही सगळे जाण फाटी गेली वर्सां म्हणजे कोकणीच्या मळाचेर शिकपाचें बरोवपाचें आणि साहित्य निर्माण संस्कृताय जतन करपाचें काम हे सातत्यात करीत आयिल्लें आसा मला खबर ना कोकणीच्या संस्थेत कितल्या वावुरपी लोकांक हे खबर हा काय किंवा तें हांव पयलो मुख्यमंत्री आसतलो की ज्याने कोंकणीचो वापर राज्यभाषा संत्रालयाच्या निमित्तात राज्य राज्यभाषा जे सरकाराच्या कारभारांत हाडलो हे किती जणांना खबर आसा मला खबर फाट ठोपडपचीही माझी गरज ना कारण बऱ्याच जणांना दिसता हांव फाट जाय म्हणजे सांगता बीन काय किती ताजी गरज न मुख्यमंत्री म्हणून हांवें सातत्यात गोय सरकाराचे आणि गोया खातीर काम करपाक करीत आलेलं आसा कोंकणीच्या अस्मितायेच्यो गजाली उलोवी खूब जाण असले पण सत्तेन येयल्या उपरांत बऱ्याच जणांना तो विसरूही पडला म्हाका वचपाचें ना पण अस्मिताये खातीर म्हाजे कडल्यान जे काम जाता ते काम हाज्याय पयलीं कोणी अशें असे दिसना हांव जिथून वचना हे सांगता असतानाय सांगा खात्री खा खूप खोस भोगता स्टाफ सिलेक्शन कमिशन लायल्या उपरांत तितूंतल्यान कोंकणी भाषा म्हाका कळटा की बरोवपाक कळटा आनी वाचपाक कळटा तेज्या खातीर वेगळे मार्ग दवरपी हांव पयलो मुख्यमंत्री आसा हेंय सांगपाक म्हाका खूब बरें दिसता आनी तेज्या खातीर म्हाजो खंय तरी ठरावूय घेवन तो अभिनंदन करपाची म्हाका गरज ना कारण म्हाज्या लोकां खातीर आनी म्हाज्या भुरग्यां खातीर हांव सातत्यान काम करता कारण म्हज्या गोंयचो भुरगो कोंकणी कळपी भुरगो होय बी उंचेल्या पांवणाचेर पावतलो हें म्हाका दिसता आनी हें म्हाका मना पासून दिसता हो आयज दाखोवन दिता आमच्या गोंय राज्यांतल्या सगळ्या युवकांची ऊर्जा आणि सामर्थ्याचा उत्सव असा आमच्या गोयात जो उत्सव हा युवकांनी घडवून हाडला याबद्दल हांव पहिल्या सुवाती कोंकणी भाषा मंडळचे चडांत चड उपकारी आसा आभार मानता म्हाका तुमच्या समोर उलोवपाक दिली ह्या बद्दलूय हांव तुमचे आभार मानता मित्रांनो गोंय सरकार म्हणजेच आताच आमचे मुख्यमंत्र्यांनी उन गेले आमच्या तरुणाईची कशी काळजी घेऊ हो। हे आमच्या गोय सरकारचे ध्येय असा तसेच ज्या पद्धतीन आमचे मनानी पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या जे प्रथम चार पैलू असतात तसून युव शक्ती महिला शक्ती गरीब कल्याण आणि किसान कल्याण हे जे चार पैलू असत युवा शक्तीची कशी उदरगत जावची हे जे चढान चढ प्रधानमंत्री भर देतात आणि आमच्या युवकांना प्रेरीत करता की आमच्या देशाची प्रगती जातलो जातो जर आमचे युवक सक्षम जाय हे त्यांचे स्वप्न असा आमच्या गोमंत भूमीतले सगळे युवक युवती आवाहन करतात आमच्या देशाच्या उन्नती लागून आमच्या गोयत्सून सुद्धा योगदान जा प्रार्थना करतात राजकारण आणि त्याच्या फाटी जर इतली सक्सेस पॉवर आता ह्या पॉवर कोणीच मकना तुम्ही सगळी फाटली हिस्त्री काढा

हो गं मुलींनी काम नाही पण त्यांना हजरच मी कुठला तुमच्याकडे सगळ्या मुलांमध्ये किती लागते तरी टॅलेंट असता तुमका फक्त फायदाचच होता गंजी गोष्ट सांगता तुमच्याकडे जितनी पावर असा सगळ्या असतात इतक्यात जर शकतात पूर्ण जातात आले थोडा गोष्टीपासून तुम्ही युवाजी डुडूराव पाज